नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे विंगला श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणते नामवंत नंदी कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा मैब्या व सर्जा सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सरांचा सुंदर सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. तर मग मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोणता नंदी सेमी पास करेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.